आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
गणेश उत्सव मित्रमंडळ खमताणे यांच्यातर्फे सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन. बागलाण तालुक्यातील खमताणे येथील गणेश उत्सव मित्रमंडळाच्या वतीने विविध प्रकारचे सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. कार्यक्रमात गावातून शेकडो महिला पुरुष सहभागी होताना दिसत आहेत. गणेश उत्सव मित्रमंडळाच्या दरवर्षीप्रमाणे यंदाचा गणेश उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येत आहे. यावर्षीचे उत्सवाचे वैशिष्ट्य म्हणजे अधिक नियोजनपूर्वक उत्सव उत्सवाचे नियोजन करण्यात आले होते. उत्साह म्हटला म्हणजे महिला व पुरुषातील लहान मुलांचा उत्साह बघण्यासारखा असतो. ढोल ताशांच्या गजरात पथकाच्या तालावर गावात श्री गणेशाचे आगमन उत्साहाने आणि गर्दीत झाले. गणेश उत्सवाचा आनंद म्हणजे सकाळ संध्याकाळ होणाऱ्या श्री गणेशाच्या आरती या आपल्या खास शैलीने त्याला सुरात गाऊन सादर करण्यात येत असते. श्री गणेशाच्या आगमनाने आणि उत्सव वातावरणाने भक्तिमय आणि संगीतमय उत्सव जाणवत आहे. विशेष म्हणजे त्यात भर म्हणून की डीजेच्या तालावरील वेशभूषेत कला व संगीत रसिकांनी पदन्यास करून संगीताचा ठेका पकडल्याने ही स्पर्धा अधिकच आकर्षक झाली आहे. गणेश उत्सव मित्रमंडळाच्या वतीने सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात येत आहे. या सांस्कृतिक कार्यक्रमात पिंगा, दंड फुगडी, एका हाताची फुगडी, कमल फुगडी, सासूसुनेची आराधरी, सूप कळशी, करवंटी खेळ तर संगीत खुर्ची, लंगडी, चमचा लिंबू, तळ्यात मळ्यात नृत्य स्पर्धा, संगीत लिंबू चमचा, दांडिया, कला प्रदर्शन आणि देखावे साकारले जातात, ज्यामध्ये प्रभू श्रीराम आणि गणेश संबंधित भव्य मूर्ती आणि इतर कलाकृती असतात. विविध वयोगटासाठी नृत्य स्पर्धा, गायन स्पर्धा आणि सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन केले जाते. लहान मुलांसाठी आणि मोठ्यांसाठी नाट्य आणि प्रबोधनात्मक कार्यक्रम आयोजित करण्यात येतात. गणेश उत्सव मित्रमंडळ खमताणे यांच्यातर्फे बालकांसाठी विविध स्पर्धांचे आयोजन करण्यात आले आहे. दररोज या मंडळाच्या आरतीनंतर सांस्कृतिक कार्यक्रमाची सुरुवात होते. वेगवेगळ्या स्पर्धा गणेश उत्सव मित्रमंडळ खमताणे मंडळाच्या वतीने या कार्यक्रमात घेण्यात येत आहेत. स्पर्धेत नंबर येणाऱ्यांसाठी प्रथम, द्वितीय, तृतीय व उत्तेजनार्थ पारितोषिके देण्यात वाटप करण्यात येते. पारितोषिकांमध्ये लहान मुलांना कंपाऊंड पेटी व टॉपिक बक्षीस स्वरूपात देण्यात येत आहेत. दररोज या मंडळाच्या श्री गणेशाचे दर्शन घेण्यासाठी गर्दी होत असते, यासाठी आनंद घेतला जातो. गणेश उत्सव मित्रमंडळ खमताणे मंडळातर्फे लहान बालकांसाठी विविध स्पर्धांचे आयोजन करण्यात आले. लहानपणी मित्रमैत्रिणीसोबत खेळायला खेळकाळाच्या ओघात विसरत गेले, मात्र गणेशोत्सवात गणेश उत्सव मित्रमंडळाने या खेळांना पुन्हा उजाळा दिल्याने मुली खेळत असताना उपस्थित पालकांना या खेळाचा मनमुराद आनंद दिसून येत आहे. मुलांसाठी प्रज्ञाशोध परीक्षा, कला क्रीडा स्पर्धा, नृत्य स्पर्धांचे आयोजन करण्यात येते. मंडळांमध्ये पारंपरिक खेळाचे आयोजन करून मुलांमध्ये संघटन शक्ती आणि नेतृत्वाची भावना व्यक्त केली जाते. या मंचावर अनेक स्थानिक कलाकारांना त्यांची कला सादर करण्याची संधी मिळेल या अपेक्षेने गणेश उत्सव मित्रमंडळ खमताणे यांच्यातर्फे सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. गणेश उत्सव मित्रमंडळातर्फे धार्मिक विधीसोबत विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात येते, ज्या स्पर्धा, कला प्रदर्शन, संगीत कार्यक्रम, सामाजिक उपक्रम आणि पर्यावरणपूरक उपक्रम यांचा समावेश असतो. गणेश उत्सव मित्रमंडळातर्फे लोकांचा सहभाग वाढविण्यासाठी आणि स्थानिक कलाकारांना व्यासपीठ देण्यासाठी कायम प्रयत्न करत असतात. कला प्रदर्शन आणि देखावे साकारले जातात, ज्यात प्रभू श्रीराम आणि गणेश संबंधित भव्य मूर्ती आणि इतर कलाकृती असतात. विविध वयोगटासाठी नृत्य स्पर्धा, गायन स्पर्धा आणि सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन केले जाते. लहान मुलांसाठी आणि मोठ्यांसाठी नाट्य आणि प्रबोधनात्मक कार्यक्रम आयोजित करण्यात येतात. मुलांसाठी प्रज्ञाशोध परीक्षा, कला क्रीडा स्पर्धा, नृत्य आदी स्पर्धांचे आयोजन करण्यात आले. मंडळांमध्ये पारंपरिक खेळाचे आयोजन करून मुलांमध्ये संघटन शक्ती आणि नेतृत्वाची भावना व्यक्त केली जाते. या मंचावर अनेक स्थानिक कलाकारांना त्यांची कला सादर करण्याची संधी मिळेल या अपेक्षेने गणेश उत्सव मित्रमंडळ खमताणे यांच्यातर्फे सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. गणेश उत्सव मित्रमंडळातर्फे घेण्यात सांस्कृतिक कार्यक्रमांचे गावातून कौतुक होत आहे. कार्यक्रम यशस्वीतेसाठी गणेश उत्सव मित्रमंडळाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, मंडळाचे सदस्य कार्यक्रम यशस्वीतेसाठी परिश्रम घेत आहेत. बागलाण वृत्तांतासाठी बापू बागुल.